Sharad Pawar गटातील खासदारांच्या फोडाफोडीच्या संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ राज्यातील ग्रामपंचायतींमध्ये आज काम बंद आंदोलन. 28,000 ग्रामपंचायतींचा आंदोलनात सहभाग. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये आक्रोश मोर्चा. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी. देशमुखांच्या मुलीसह जरांगे धस आणि बजरंग सोनावणे सहभागी होणार. धनंजय मुंडेंकडून वाल्मिक कराडला झुकतं माप. काही दिवसांपूर्वी कराडची लाडकी बहीण योजना समिती अध्यक्षपदी नेमणूक. धक्कादायक खुलाशानंतर मुंडेंच्या अडचणीत वाढण्याची शक्यता. नवी मुंबईतून 7 बांगलादेशींना अटक. आश्रय देणाऱ्यांना सह आरोपी करणार. घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी. मेट्रोच्या कामासाठी 12 दिवस निर्बंध. वाहनांना पर्यायी मार्गाने वळवण्याचा निर्णय. तिरुपतीमध्ये चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू. दर्शनासाठी टोकन वाटप करताना गोंधळ.